नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण तर गव्हाच्या पिठाचे मेथीचे थेपले नक्कीच खाल्ले असतील, पण तुम्ही कधी ज्वारीच्या पिठाचे मेथीचे थेपले खाल्लेत का? नसेल ना तर ही रेसिपी तुमच्यासाठी अगदी पौष्टिकही बनतील, चविष्ट बनतील आणि बनवायला सोपे होतील. आणि त्याचबरोबर एक चटाकेदार आपण चटणी बनवणार आहोत, पण तुम्हाला ही रेसिपी मात्र पूर्ण पाहावं लागेल. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चटणी बनवण्यासाठी अगोदर पातेल्यात एखादं पाणी ठेवायचं, उकळायचं. पाणी उकळलं गेलं की त्यामध्ये आपण घालायचे 2 मोठे टोमॅटो, अगदी लाल बुंद असले पाहिजेत, पण त्याला मात्र थोडेसे चिरा पाडा, म्हणजे त्याच्या साली आपोआप निघतील आणि अगदी शिजतील सुद्धा. त्याचबरोबर कोबीचा थोडासा पान टाकायचा आहे, त्या असेल तर टाका, नसेल तर चालेल. अर्धा कांदा टाकायचा आहे, इथे सुका मिरच्या टाकल्या आहे, बेडकी किंवा काश्मीरी मिरची टाकायच्या. त्याचबरोबर लसणाच्या पाकळ्या 5-6 टाका. आणि आता मात्र हे सगळी जिन्नस आहे ना आपलं घातल्यानंतर झाकण लावायचं, मंद आचेवर चांगलं त्याला उकळू द्यायचं. आता जोपर्यंत उकळते तोपर्यंत आपण मेथी कापून घेऊया. मेथी इथे मी एक मोठी जुडी घेतली होती, त्याच्यातनं अगदी स्वच्छ धुवून वगैरे वाळत घातली होती. आता ही मेथी कापायला मी सुरुवात केली. आता मात्र बघा ही कापायची गरज का, कारण का ह्यामध्ये मी पूर्ण पानं न घेता ह्याच्यामध्ये ना अशा पद्धतीने देठही घेतले थोडे थोडेसे. जर तुम्ही देठ न घेता नुसती पानं घेत असाल ना तर तुम्हाला कापायची गरज नाही, अशीच तुम्ही पाने टाकू शकता. आणि याचबरोबर या मेथीबरोबर आपल्याला कोथिंबीर सुद्धा घ्यायची आणि बऱ्यापैकी घ्या, कोथिंबीर जास्त नसेल तर हरकत नाही, पण मेथी मात्र नक्कीच जास्त घ्यायची. आता या कोथिंबीरचे देठही मी काढायला विसरले होते, पण काही हरकत नाही, वाया घालवायचं नाहीये. मेथीचे देठ काढायचे आणि आपण जिथे ते मिश्रण ठेवले ना चटणीचं शिजायला त्याच्यामध्ये टाकायचे, त्याच्याने सुद्धा त्या चटणीला आणखीन चव येणार आहे. तर आता ते देठही मी त्याच्यात टाकलेत आणि आता पूर्ण ही कोथिंबीर कापून घेणार आहे. मेथी आणि कोथिंबीर बघा मी थोडीशी कापली आणि बऱ्यापैकी आणखीनही कापणार आहे. आता चटणीचं मिश्रणही चांगल्यापैकी अगदीच शिजलं गेले. आता शिजलं गेलं की त्यानंतर गॅस अगदी बंदच केली तर हरकत नाही. आणि आता मात्र याच्यात तुम्हाला दाखवते कोथिंबीरचे मी देठही टाकले होते आणि हे टाकले. आता हे जे मिश्रण आहे ना तुम्हाला पाणी काढायचं आहे आणि मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर हे जे टोमॅटोची साल निघते ती सगळी पूर्ण काढून घ्यायची. आता हे जोपर्यंत थंड होतंय तोपर्यंत आपण दुसरी फोडणी देऊ. कढई घ्यायची, तेल गरम करायचे, त्यात टाकायचे जिरं, त्याचबरोबर टाकायचे पण इथे थोडेसे तीळ, 1 चमचा मोठासा टाका. तीळ टाकल्यानंतर थोडंसं तीळ घालायचे. त्याचबरोबर हिरवी मिरची तुम्ही इथे कापून न घालता थोडीशी अगदी खलबत्त्यात कुटून घ्या. अशा पद्धतीने मिरची घालायची, छान लागतं त्याच्यामध्ये. त्याचबरोबर जराशी हळद. आता ही सगळी जिन्नस झाली, थोडंसं अगदी 2 सेकंड परतून घ्या.
परतल्यानंतर यामध्ये आपण जी मेथी आणि जी कोथिंबीर आपण जी कापून ठेवली होती ती सगळी ह्याच्यामध्ये घालायची. घातल्यानंतर ह्याला आपण परतायचं. आता तुम्ही मी तुम्हाला सांगितलं की जास्त प्रमाणात घाला, कारण हेच आहे की जेव्हा आपण जसं परततो ना तेलावरती तसं ती कमी होऊ लागते बघा, अगदी जवळ येऊ लागते, म्हणून तुम्ही जास्त प्रमाणात मेथी घाला. त्यानंतर आपण घालायचे चवीपुरतं इथे मीठ घालायचे. आता मीठ घातल्यानंतर ज्वारीचं जितकं तुम्ही पीठ घ्याल तितकंच तुम्हाला पाणी लागेल. तर मी इथे 1 वाटी म्हणजे 1 कप घेतलंय, ते 1 कप पाणी घातलंय. आता ह्याला झाकण लावून शिजू द्यायचंय. जोपर्यंत शिजतंय तोपर्यंत आपण जे चटणीचं मिश्रण ठेवलंय ते थंड झालंच आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालायचंय. आणि ह्यामध्ये जे पाणी राहिलं होतं ना ते वाया न घालवता ह्याच्यामध्ये जरासं पाणी घालायचं, जास्त नाही, आणि बाकीचं पाणी तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता. त्याचबरोबर इथे बघा मी जे पाणी उकळायला ठेवलं होतं ते लगेच उकळलं गेलं म्हणून चटणी वाटली सुद्धा आहे, पण तुम्हाला इथे दाखवते की इथे आपण 1 कप ज्वारीचं पीठ घालायचं. पीठ घातल्यानंतर गॅसमध्ये अगदी स्लो ठेवा, त्यानंतर चांगलं परतत राहायचं. जसं परताल तसं तसं ते पीठ अगदी एकजीव होईल आणि त्यानंतर अगदी पॅनी सोडू लागेल. आता काय करायचं, झाकण लावायचं, 10 मिनिटं त्याला वेळ द्यायचा. तोपर्यंत आपली ही जी चटणी वाटली आहे ना, चटणी वाटली गेली आहे, त्याला आपण फोडणी देऊया. त्यासाठी काय करायचं, एक पॅन घ्यायचं आणि त्यात तेल गरम करायचं आणि मग हे सगळं चटणीचं मिश्रण त्यात घालायचं. चटणीचं मिश्रण घातलं, अगदी बघा रंग सुरेख आलाय, कारण का आपण काश्मीरी लाल मिरच्या घातल्या, सुक्या मिरच्या नसेल ना तर तुम्ही मसाला घातला तरी चालेल. त्यात जरासं चवीपुरतं मीठ घालायचंय, थोडीशी साखर, त्याचबरोबर आणखीन चव देण्यासाठी अर्धा चमचा फक्त शेजवान, जास्त नाही घालायचं, नाही घातलं स्किप केलं तरी चालेल. आता मात्र ही चटणी तुम्ही जास्तपणे 5-6 मिनिटं चांगली परतायची. आता ही का परतायची, कारण का जितके तुम्ही परताल तेलामध्ये तितकी ही जास्त दिवस टिकते. म्हणजे तुम्ही जरी 8 दिवस 7-8 दिवस जरी फ्रीजमध्ये ठेवली तरी ती काहीही होत नाही. आणि ही चटणी तुम्ही मोमोज बरोबर, एखादे भजी, पराठे, चपात्या कशाबरोबरही खाऊ शकता, अगदी अप्रतिम लागते. नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता बघा ही चटणी मी चांगली अगदी व्यवस्थित छान परतली आहे, चांगली परतली गेली. आता ह्याला आपण काढून बाजूला ठेवूया. चटणी आपली रेडी झाली. परात घ्यायचे आणि आपण इथे हे जे पीठ आहे ना आपलं चांगलं झालेलं 10 मिनिटं सगळं काढायचं आहे. आता मात्र आपण जसं ज्वारीची भाकरी बनवतो त्याच पद्धतीने चांगलं मळून घ्या, म्हणजे अगदी व्यवस्थित आपले ते लाटले जातील. चांगलं मळून घ्यायचे, मळल्यानंतर अगदी व्यवस्थित मळा, त्यानंतर आपण त्याचे गोळे करून घ्यायचे. आता गोळे तुम्ही मोठे लहान जसे करायचे करू शकता, पण तुम्हाला एक आणखीन एक ट्रिक दाखवते की काय करायचं ते.
थोडासा असा पिठाचा गोळा उचलायचा, चांगला दाबत दाबत अगदी व्यवस्थित गोळा करायचा, म्हणजे आपल्याला जास्त बाजूच्या कडा सुटत नाहीत. पण जर त्या कडा सुटत असतील तरी त्याचाही उपाय आहे. आता हे सगळे मी गोळे करून ठेवलेले आहेत. आता आपण पटकन लाटायला सुरुवात करूया. आता ह्याच्यावरती लाटताना मात्र थोडंसं तांदळाचं पीठ लावायचं, ज्वारीचं पीठ नाही. आणि नंतर थोडंसं अशा पद्धतीने दाबून घ्यायचं. असं नाही केलं आणि पटकन जरी लाटलं तरी हरकत नाही, बाजूच्या कडा वाटतायत तुम्हाला, सुटतायत, तर ते अगदी ती आपले थेपले चांगले दिसणार नाही ना. म्हणून काय करायचं, अगोदर पूर्णपणे लाटून घ्या. लाटल्यानंतर एखादं तुमच्याकडे डब्याचं झाकण असेल किंवा एखादं तुमच्याकडे छोटीशी ताट असेल तर मात्र तुम्ही त्याच्यावर ते अशा पद्धतीने ठेवू शकता. दाबून घ्यायचं आणि बाजूच्या कडा सगळ्या बाजूने अशा काढून टाकायच्या. आता या सगळ्या कडा काढल्या, त्यानंतर आपण आता या अशाच पद्धतीने बाकीचे सगळे लाटून घ्यायचे. लाटल्यानंतर तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा चांगला गरम करायचा, गॅस मंद करायची बिलकुल नाही, मीडियमवरती चांगली ठेवा आणि चांगलं उलटपलट 1-2 मिनिटांनी करायचं. केल्यानंतर याला मात्र तुम्ही चांगलं अगदी तूप लावायचं, अगदी साजूक तुपाने चांगलं अगदी याला खरपूस असं भाजून घ्या. साजूक तुपानेच या ज्वारीच्या पिठाचे ते थेपले आहेत ना मेथीचे, अगदी मस्त लागतात, अगदी छान लागतात. तर तुम्ही अशा पद्धतीने त्याला चांगलं परतून घ्यायचे. आता हे मेथीचे थेपले आपले रेडी झालेत, बघा अगदी मस्त झालेले आहेत. सगळे मी अगदी करून घेतले आणि आता पटकन ताट वाढायला सुरुवात करूया. ताट वाढायला सुरुवात करूया म्हणजे मी इथे दही ठेवले, चटणी ठेवले, त्याचबरोबर कोशिंबीर आणि थेपले. असं नाहीये की तुम्हाला या सगळ्या वस्तू ठेवल्या पाहिजे, काही नाही ठेवलं नुसतं खायला सुद्धा छान लागतं. मुलांना तर मेथी घालून बनवलेले ज्वारीच्या पिठाचे थेपले कळणार सुद्धा नाही. तुम्ही अगदी मुलांना सकाळच्या वेळी बनवून देऊ शकता, डब्यातही देऊ शकता. अशा पद्धतीचे अगदी पौष्टिक असे ज्वारीच्या पिठाचे मेथीचे थेपले आवडले असतील ना, जर तुम्हाला आवडले तर तुम्ही याला लाईक करू शकता आणि जर नाही आवडले असेल तर डिसलाईकही करू शकता, पण मात्र शेअर जरूर नक्की करा. आणि त्याचबरोबर पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.